स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
मी ती सकाळी बातमी बघितली, परंतु मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आदरणीय अजितदादा, आदरणीय तटकरे साहेबांना मानणारा एक कार्यकर्ता आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं या कर्जत खालापूर पा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मी नेतृत्व करतो आहे. माझ्याकडून असं कुठल्याही प्रकारचं वक्तव्य झालेलं नाही आणि जी बातमी आहे ती बातमी पूर्ण चुकीची आहे आणि त्यांनी जी बातमी दिली असेल त्याचं मला काही माहिती नाही. तर माझे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. ते आदरणीय तटकरे साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, ते आदरणीय अजितदादांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, ते माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं ते अशा पद्धतीचं वक्तव्याला काही हे करणार नाहीत आणि आमची कार्यकर्त्यामध्ये असे कुठल्याही प्रकारचे चलबिचल होणार नाही आणि आमच्या मनातही असं राष्ट्र दुसरं राष्ट्रवादी सोडून दुसरा पक्ष नाही, त्यामुळं काही विषय येणारच नाही. आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब काय बोलले हे मी पण ऐकलेलं नाही आहे, परंतु असं माहिती आहे की बाबा ते असे बोलले की राष्ट्रवादीच्या खालच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं नाही, पण ते सर्व चुकीचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनेच का कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये काम केलं म्हणून जी मतं जी पडणार आहेत ती खरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे ती त्यांना चार तारखेला समजेल. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुतीतला प्रमुख घटक पक्ष आहे. नव्याण्णवपासून ह्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टीचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि अधिकाराने हे तिकीट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच मिळेल आणि मी ती निवडणूक लढवणार आहे.